वनमंत्र्यांना आपण गाढव भेट देणार होता, त्याचं काय झालं?
धाराशिव जिल्ह्यात जो वाघ धुमाकूळ घालत होता त्या वाघाला पकडण्यासाठी प्रशासनाला जाग आणावी यासाठी आम्ही आंदोलनाचं हत्यार उपसलं होतं, वनमंत्र्यांना गाढव भेट. त्यापूर्वी जी आम्ही आंदोलनं ज्या तारखेला सांगितली होती ती आंदोलनं त्या त्या तारखेला केली, परंतु गाढव भेट आंदोलन करत असताना जिल्हाधिकारी साहेब यांच्या मध्यस्थीने वन विभागाला एक महिन्याचा वेळ दिला. ते एक महिन्याचा वेळ संपून गेला. आज आंदोलनाची दिशा ठरवत असताना आपल्या जिल्ह्यात आत्तापर्यंत मागील 2 महिन्यापासून वाघानं कुठेही हल्ला केल्याचं दिसून येत नाही. सदरील अधिकाऱ्यांना विचारले असता जवळपास 2 महिने झालं वाघ त्यांच्या CCTV कॅमेऱ्यामध्ये कैद झालेल्याचं दिसून येत नाही. 9 एप्रिलला मात्र त्यांना एका ठिकाणी ठसे दिसून आल्याचे त्यांच्याकडून सांगण्यात येत आहे. परंतु परवा एका चॅनलवरच्या बातमीमध्ये असं कळालं की कोरेगावमध्ये एका प्राण्यावर हल्ला झाला. सदरील अधिकाऱ्यांना विचारले असता त्यांनी सांगितलं की तो बार्शी विभागाच्या अंतर्गत हल्ला झालेला असल्यामुळं तो वाघाकडून झाला आहे का बिबट्याकडून झाला हे आम्हाला नक्की सांगता येणार नाही. मात्र पाठीमागच्या काळामध्ये एक 15 दिवसापूर्वी एका पेपरवर पण बातमी आली होती की वाघ निघून गेला. मग तो नेमकं कुठं गेला, का गेला, इतर कुठल्या रेंजमध्ये दिसला का, अशी आणखीन तर अधिकृत माहिती कुठूनही आली नाही. त्याच्यामुळं सध्या वाघाकडून होत असलेली शिकार सध्या थांबल्यामुळं हे आमचं आंदोलन पण थांबलेलं आहे. मात्र जर येणाऱ्या नजीकच्या काळामध्ये जर वाघ धाराशिव जिल्ह्यातच असेल आणि वाघ रीतसर तशी शिकार करलेल्याचं कुठं दिसून आलं, यांच्या CCTVमध्ये कैद झालं, तर मात्र आम्ही ज्या पद्धतीनं पूर्वी यांना सांगितलं की कुठल्याही प्रकारचा इशारा दिला जाणार नाही, कधीही जिल्हाधिकारी साहेबांना मार्फत वनमंत्र्यांना गाढव भेट दिलं जाईल.
तुमच्या आंदोलनाचं, आत्तापर्यंत झालेल्या आंदोलनाचं नेमकं फलित काय म्हणता येईल मग?
सगळ्यात महत्त्वाचं फलित म्हणजे यांच्याकडून जनतेच्या पैशातून टॅक्स रूपातून जो शासनाकडे महसूल जमा होतो त्याची वारेमाप होत असलेली उधळपट्टी, लाखो रुपयाचा खर्च जो या ठिकाणी वाघावर केला जात होता तो सगळ्यात महत्त्वाचं बंद झालेला आहे. का तर यासाठी यांनी आतापर्यंत ताडोबा असेल, <clears throat> Ahmadpur असेल, पुणे असेल या ठिकाणच्या रेस्क्यू टीम मागवल्या होत्या. ज्या रेस्क्यू टीम या ठिकाणी फक्त खाऊन सुस्त झोपत होत्या त्या रेस्क्यू टीम यांनी परत पाठवलेल्या आहेत. त्याच्यामुळं माझ्या आंदोलनाचं सगळ्यात महत्त्वाचं फलित म्हणजे त्या रेस्क्यू टीमवर व वाघावर होत असलेला लाखो रुपयाचा खर्च या ठिकाणी सध्या तरी थांबलेला आहे. हेच मोठं या ठिकाणी आंदोलनाचं यश म्हणावं लागेल.